देवाजवळ करते मी दत्ताची आरती, देवाजवळ करते मी दत्ताची आरती, राव आहे माझे जीवन सारथी. अनेकांनी लिहिली काव्य गायली सौंदर्याची महती, अनेकांनी लिहिली काव्य गायली सौंदर्याची महती, काल होते मी युवती आज झाले रावांची सौभाग्यवती. अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, रावांचं नाव घ्यायला शब्द पुरेना. स्त्रीचा सर्वात मोठा अलंकार मंगळसूत्र होय, स्त्रीचा सर्वात मोठा अलंकार मंगळसूत्र होय, रावांच्या जीवावर लागली आयुष्यभराची सोय, लागली आयुष्यभराची सोय. संसाराच्या सागरात प्रीतीच्या लाटा, संसाराच्या सागरात प्रीतीच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा, माझा अर्धा वाटा. कुलदेवतेची केली पूजा केला मी नवस, कुलदेवतेची केली पूजा केला मी नवस, रावांसारखे मिळाले पती आला भाग्याचा दिवस, आला भाग्याचा दिवस. शब्द तिथे नाद भाव तिथे कविता, शब्द तिथे नाद भाव तिथे कविता, रावांची जोड जशी सागर आणि सरिता, जशी सागर आणि सरिता. खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड, खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड, रावांचं नाव म्हणजे अमृतापेक्षा गोड, अमृतापेक्षा गोड. इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, रावांचे नाव घेते सोडा माझा पदर, सोडा माझा पदर. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र, दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र, रावांमुळे भेटले मला सौभाग्याचे मानपत्र, सौभाग्याचे मानपत्र. चंद्राचा उदय समुद्राची भरती, चंद्राचा उदय समुद्राची भरती, रावांच्या शब्दांनी सारे श्रम हरती, सारे श्रम हरती. काचेच्या ग्लासमध्ये गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासमध्ये गुलाबी सरबत, राव गेले ऑफिसला मला नाही करमत. एक होती परी रावांचं नाव घेते जावा आपल्या आपल्या घरी. नेत्ररूपी निरंजन प्रेमरूपी फुलवात, नेत्ररूपी निरंजन प्रेमरूपी फुलवात, रावांचं नाव घेण्यास आजच केली सुरुवात, आजच केली सुरुवात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, रावांचे नाव घेते टिंबटिंबांची लवर. हंसराज पक्षी असतात हौशी, हंसराज पक्षी असतात हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी, सत्यनारायणाच्या दिवशी. अभिमान नाही संपत्तीचा गर्व नाही रूपाचा, अभिमान नाही संपत्तीचा गर्व नाही रूपाचा, रावांना घास भरवते वरण भात तुपाचा, वरण भात तुपाचा. दुधाचे केले दही दह्याचे केले ताक, दुधाचे केले दही दह्याचे केले ताक, रावांनी मारली मला प्रेमाने हाक. मित्रांनो, माझे व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.